हा पहाटेचा भोंगा नाही तर हा सकाळी सहा वाजेचा भोंगा आहे. कालही राहुरी नगरपालिकेचा हा भोंगा पाच नव्हे तर सहा वाजता वाजला होता. ज्या टायमाला तेरा जानेवारी एकोणीसशे बहात्तरला राहुरी नगरपालिकेची स्थापना झाली आहे. सध्या राज्य शासनाने रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक अर्थात भोंगे वाजवण्यास निर्बंध घातले आहेत. त्याचाच बहुतेक हा परिणाम असावा अशी राहुरी शहरात भल्या पहाटेपासून चर्चा सुरू झालेली आहे. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममध्ये अनेक गोष्टी करायला सांगितलेल्या आहे. सध्या सगळीकडे प्रशासकीय राज्य असल्यामुळं प्रशासक काय करेल याचं राज मात्र नागरिकांना अजून कळालेलं नाही. राहुरी नगरपालिकेच्या पहाटे पाच व रात्री साडेआठच्या भोंग्याची परंपरा एकोणीसशे बहात्तर सालापासून आहे. एकोणीसशे बहात्तर साली जुनी ग्रामपंचायतच्या ऐवजी राहुरी नगरपालिकेची स्थापना तत्कालीन कॅबिनेट मंत्री राजाराम पाटील यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर या राहुरी तालुक्याचे भाग्यविधाते डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांनी या राहुरी नगरपालिकेची स्थापना त्यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. यावेळी तेव्हाचे सिव्हिल जज कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक एस पी बारवकर साहेब, तहसीलदार बी डी वरपे, मुख्याध्यापक के एन भोंजाळ, जुन्या ग्रामपंचायतचे अध्यक्ष व पहिले राहुरी शहराचे पहिले नगराध्यक्ष लरा बिहानी तथा लालाशेठ बिहानी, उपनगराध्यक्ष कृष्णाजी पाटील भुजाळी यांच्या साक्षीने राहुरी नगरपालिकेची स्थापना झाली होती. त्यावेळी मध्यरात्री प्रचंड असं तोफांच्या सलामी व जल्लोष करण्यात आला होता. फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली होती. तेव्हापासून या राहुरी शहरात पहाटे पाच वाजता व रात्री साडेआठ वाजता भोंगा वाजवण्याची परंपरा होती. आता गेल्या त्रेपन्न वर्षानंतर राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी अशा निर्णयामुळं राहुरी नगरपालिकेचा भोंगा पहाटे पाच वाजता न वाजता आज सकाळी सहा वाजता वाजण्यास सुरुवात झाली असल्याचे दिसून आले आहे. आता पुढे आणखी हंड्रेड डेजच्या कार्यक्रमात काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Satark khabarbat jilhyaसाठी जिल्ह्याची प्रसाद मैड, राहुरी.